वडार समाजातर्फे गोपाळकाल्यानिमित्त भारतीय सैन्याचा गौरव करणारा देखावा सादर करण्यात येणार आहे, अशी माहिती CA Sushil Bandpatte यांनी दिली आहे.
वडार समाजातर्फे गोपाळकाल्यानिमित्त शनिवार दिनांक 16 परंपरेप्रमाणे नगर प्रदक्षिणा होणार आहे. तब्बल 108 वर्षांची परंपरा असलेली ही दिंडी शनिवारी दुपारी 2:30 वाजता बाळवेसमधील श्री लक्ष्मण महाराज मंदिरापासून सुरू होणार आहे. तसंच चंद्रनील फाउंडेशनतर्फे दहीहंडीनिमित्त भारतीय सैन्याचा गौरव करणारा देखावा सादर करण्यात येणार असल्याची माहिती चंद्रनील फाउंडेशनचे अध्यक्ष CA Sushil Bandpatte यांनी दिली. हबप लक्ष्मण महाराज यांनी गोपाळकाल्यानिमित्त नगर प्रदक्षिणेची परंपरा सुरू केली होती. वडार समाजातर्फे शुक्रवारी दिनांक 15 ऑगस्ट रोजी रात्री 12 वाजता कृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम वडार समाज मारुती मंदिरात होणार आहे. यानंतर शनिवारी दिनांक 16 ऑगस्ट रोजी दुपारी 2:30 वाजता समाजातील ज्येष्ठांच्या हस्ते पूजन होऊन नगर प्रदक्षिणेसाठी ही दिंडी लक्ष्मण महाराज प्रशाला येथून मार्गस्थ होणार आहे. या दिंडीचा समारोप चळी मारुती मंदिर मार्गे वडार गल्लीमध्ये होणार आहे. या दिंडीसोबत वडार समाजाचं 150 तरुणांचं गोविंदा पथक असणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
ह.ब.प. गुरुवर्य लक्ष्मण महाराज यांनी सुरू केलेली नगर प्रदक्षिणा 108 वर्षानंतर देखील अखंडितपणे चालू आहे. यंदाच्या वर्षी ही 16 ऑगस्ट रोजी ही आमची नगर प्रदक्षिणा आमच्या लक्ष्मण महाराज जे वडार समाजाचं जे मारुती मंदिर आहे तिथून सुरुवात होणार आहे आणि बाळवे चौक, विजय चौक, चाटी गल्ली, मंगळवारपेठ पोलीस चौकी, माणिक चौक, दत्त चौक, चौपाड, नौजवान गल्ली आणि वडार समाज अशा पद्धतीने नगर प्रदक्षिणा पूर्ण होणार आहे. तर मी सर्व सोलापूरकरांना आणि तमाम वडार बांधवांना आवाहन करतो की त्यांनी मोठ्या संख्येने सामील व्हायचं आहे. आणि यंदाच्या वर्षी चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीने भारतीय सैन्यांच्या शौर्याचा गौरव हा ह्या संकल्पनेतून साकारणार आहोत आम्ही दोन देखावे. यातील एका देखावात आम्ही दहशतवादी संघटनेच्या ठाव ठिकाणाचा नायनाट करणारा आणि दुसऱ्या देखावात भारतीय सैन्य भारत मातेचं संरक्षण करताना असा देखावा सादर करणार आहोत. आणि सोलापुरात पहिल्यांदाच हवेतून हलता देखावा सादर करण्याचं काम चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीने होणार आहे.
दरम्यान चंद्रनील फाउंडेशनतर्फे पश्चिम मंगळवार पेठ पोलीस चौकीजवळ दहीहंडी बांधण्यात येणार असून गौरव भारतीय सैन्याच्या शौर्याचा या संकल्पनेवर आधारित दोन देखावे सादर केले जाणार आहेत. यावेळी दहीहंडीचा उत्सव पाहण्यासाठी आलेल्या भाविकांना चंद्रनील फाउंडेशनतर्फे प्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. तसंच दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदा पथकांना रोख बक्षिसं देण्यात येणार असल्याचं चंद्रनील फाउंडेशनचे अध्यक्ष CA Sushil Bandpatte यांनी सांगितलं. या उत्सवात सगळ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहनही बंदपट्टे यांनी केलं आहे.